KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
अ, या ठिकाणी अ, दादासाहेब लाड शिक्षक नेते आपल्यासोबत आहेत. दादा, आता सध्या अ, जे आंदोलन करते आहेत खंडेराव जगदाळे यांची प्रकृती सध्या ढासळत आहे.
होय
आपण या संदर्भात काय सांगाल?
सर, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. कारण एक खंडेराव जगदाळे तयार झाले, शेतकऱ्यांच्यासाठी राजू शेट्टी तयार झाले आणि त्यांची आज तब्येत अत्यंत खालावलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांना आम्ही अनेकदा उपोषण सोडण्याची विनंती केली, मात्र या शासनाला त्याची जाग आलेली नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे सर. वित्त विभागामध्ये त्या अधिवेशनामध्ये मंत्री महोदयांनी, केसरकर साहेबांनी घोषणा केली तुमचा टप्पा देतो म्हणून, आणि मात्र आता मात्र त्याच्या पुढे चाल ढकल करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आमदारांच्या हिताचे कुठले निर्णय असले तर मात्र त्यासाठी तरतूद करावी लागत नाही, लगेच सगळे त्याची अंमलबजावणी होते. आणि हा शिक्षकांचा ज्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, गेले एकवीस बावीस वर्ष नोकरी करतात, कोण दहा वर्ष पगार आलं, काही काही मंडळी रिटायर सुद्धा झालीत, मात्र शासनाला जाग येत नाही. शासनाला माझी विनंती आहे, ह्या आमच्या टप्पा अनुदान वाढीच्या शिक्षकांचा तुम्ही अंत पाहू नका, नाहीतर आमची ही लढाई एक वेळा रस्त्यावरती मोठी सुरू झाली, शाळा बंद ठेवून आम्ही सर्व जिल्हा, कोल्हापूर जिल्हा नाही तर पश्चिम महाराष्ट्रातल्या शाळा बंद ठेवून हे आंदोलन करणार आहोत. तेव्हा शासनाला माझी विनंती आहे, तात्काळ येत्या चार दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीत त्यांनी या आमचा टप्पा जो वाढीचा आहे तो टप्पा जाहीर करावा, एवढंच या निमित्तानं मला बोलायचं.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.